महाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव येथे महाळुंगे पडवळ ते गिरवली येथील कालव्याचे पुलावरून रस्ता जात असून या पुलाचे कठडे तुटले आहेत. तसेच पुलाच्या खालील बाजूचा असलेला पिलर याला तडे गेले असून पिलरच्या दगडी देखील ढासळलेल्या आहेत. त्यामुळे हा पूल कधीही कोसळून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी टाकेवाडी येथे झाली तशी घटना या ठिकाणी घडण्याची शक्यता आहे. या पुलावरून ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, शेतकरी ये जा करत असतात. तसेच शेतीचा माल नेला जातो. याबाबत पाटबंधारे विभागाकडे वारंवार तक्रार करून देखील पाटबंधारे विभाग या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. भविष्यात हा पूल कोसळला व या ठिकाणी दुर्घटना घडून जीवितहानी झाली तर याला सर्वस्वी पाटबंधारे विभाग जबाबदार राहील असं देखील यावेळी ग्रामस्थांनी सांगितलंय. पुलाची दयनीय अवस्था पाहता तालुक्याचे आमदार, खासदार यांनी याकडे लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना कराव्यात व पाटबंधारे विभागानं या पुलाची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आज या ठिकाणी आपण महाळुंगे पडवळ गावामध्ये अ, उदरमाळ्यापासून वरती घायाळमाळा बेंदवस्ती या ठिकाणी जाणारा रस्ता आणि हा म्हाळुंगे गिरवली रस्ता राज्यमार्ग आहे. आणि विशेष सांगायचं झालं तर आपलं डिंबे कालवा, डिंबे कालव्याचा हुतात्मा बाबूगिनू जलसागराचा आणि कालवा तीस वर्ष तीस पस्तीस वर्ष इथून वाहत असतो मोठ्या प्रवाहामध्ये आणि ह्या कॅनोलला वर्षभर पाणी राहतं. आणि ह्या पुलाची अवस्था आपण पाहतोय. या ठिकाणी जो मेन पिलर आहे, ह्या मेन पिलर हा पूर्णपणे अ, उद्ध्वस्त झालेला आहे आणि आपण पाहत असन पुढं अर्ध्यापर्यंत तो उद्ध्वस्त झालेला आहे. आता या ठिकाणी कॅनॉलचं पाणी बंद झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी बी अ, कालवा फुटलेला आहे आणि ह्या पिलरमुळं या ठिकाणावरती हजारो हेक्टर हेक्टर शेती ही केली जाते. शेतकरी इथून अ, आपल्या मालाची ने वाहतूक, भाजीपाल्याची वाहतूक ने आण करत असतात. वरती जवळजवळ दहा पंधरा पोलेट्री आहे, पोलेट्र्यांची खाद्य येतात, पोलेट्र्यांच्या गाड्या येतात. त्याचप्रमाणे शाळकरी मुलं वरती दोन तीन वस्त्या असल्यामुळे शाळकरी मुले या ठिकाणाहून प्रवास करीत असतात. गाड्यांची वाहतूक असती, मुलं पायी पायी असतात, लहान मुलं पायी पायी असतात, ज्येष्ठ पायी पायी असतात. आणि उद्या यदा कदाचित टाकेवाडीला जी दुर्घटना घडली ह्या कॅनॉलच्या बाबतीत, का पूल तो पहाटे पडला, त्यामुळे तिथं कोणती जीवितहानी झाली नाही. आणि हा जर पूल दिवसा पडला तर या ठिकाणी मोठी जीवितहानी होऊ शकते, कारण इथं वर्दळ जास्त असते. पाटबंधारे विभागाला गेली तीन वर्ष या ठिकाणचे ग्रामस्थ असतील, उदरमाळा असेल, घायाळमाळा असेल, बेंदवस्ती असेल, हे ग्रामस्थ पाठपुरावा करीत आहे. आत्ताच मगाशी ग्रामपंचायत महाळुंगे पडवळ ग्रामपंचायत सदस्य अनिल पडवळ यांनी दोन वर्षापूर्वी पाटबंधारे विभागाला निवेदन दे दिलं होतं या पुलाबद्दल, परंतु पाटबंधारे विभागाने काही हालचाल केली नाही. त्या अगोदरच्या काळामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी पडवळ यांनीसुद्धा पाठपुरावा केलेला आहे. घायाळमाळ्याचे ग्रामस्थ यांनीसुद्धा पाठपुरावा केलेला आहे. ग्रामपंचायत महाळुंगे पडवळनीसुद्धा पाठपुरावा केला आहे, परंतु पाटबंधारे विभाग याच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. आणि ही जी दु दुरावस्था आहे याच्यातून काही जीवितहानी घडल्यास एक महाळुंगे पडवळ गावचे रहिवासी म्हणून आणि या विभागातील आम्ही सर्व जनता या ठिकाणी पाटबंधारे विभागाला सूचना करू इच्छितो की त्वरित जर याची दुरुस्ती नाही केली तर या ठिकाणी जर काही जीवितहानी घडली, पूल पडला तर आपल्यावर गुन्हे दाखल करण्यात येईल, असं शेतकरी संघटनेच्या वतीने आपल्याला मी आपल्या चॅनलद्वारे स्पष्टपणे पाटबंधारे विभागाला सांगू इच्छितो की आपल्यावरसुद्धा गुन्हे दाखल करण्यात येतील आणि जर लोकांची गैरसोय झाली तर याला जबाबदार फक्त तुम्हीच राहशाल. आणि लवकरात लवकर याची दुरुस्ती व्हावून हा मधला पिलर याची दुरवस्था अशी आहे का आता जर कॅनॉलला पाणी आलं तर हा पूल पडू शकतो आणि वरती जवळजवळ हजारो हेक्टर शेती आहे, लोकांची ये जा असती, दोन तीन वस्ती आहे आणि गिरवलीला जाणारा हा रस्ता आहे, तर लोकांचं अक्षरशः मरण होऊ शकतं. त्यासाठी पाटबंधारे विभागाने त्वरित ही गोष्ट पूर्ण करून घ्यावी, नाहीतर नाही जर गोष्ट केली पूर्ण आणि जर याच्यात काय अनुचित प्रकार घडला, परत पाणी आलं ना अनुचित प्रकार काही घडला तर आम्ही सर्व महाळुंगे पडवळचे ग्रामस्थ या दोन तीन वस्त्यांवरील महिला असतील, लहान मुले असतील घेऊन आम्ही पाटबंधाऱ्याच्या ऑफिसला कळंब या ठिकाणी आंदोलनास बसू, अशी आम्ही या ठिकाणी सक्त ताकीद देत आहे पाटबंधारे विभागाला की हा त्वरित निर्णय लावावा, अन्यथा आपल्याला रोषाला सामोरं जावे लागेल. आणि आपल्या ऑफिसपुढं या ठिकाणी जे अभियंता आहे प्रशांत कडुसकर साहेब यांना बी संपर्क साधला आहे. जरी आपण नाही बघितलं तर आपल्या ऑफिससमोर या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन उभारू आणि उद्या याच्यातून दुर्घटनेतून काही जीवितहानी झाली तर आपल्या पाटबंधारे विभागावर गुन्हा दाखल करू, याची नोंद घ्यावी आणि त्वरित हे काम मार्गी लावून लोकांचे प्रश्न सोडवावेत. आणि या ठिकाणचे जे कोण विद्यमान आमदार असतील आणि खासदार असतील त्यांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावे. आणि ही गोष्ट नाही केली तर पुढं परत इलेक्शन आहे, मग निवडणुका आहेत, तुम्ही फक्त निवडणुकांपर्यंत इकडे यायचं जायचं नाही, तर ह्या लोकांच्या अडीअडचणी ह्या पहिल्या दूर करायच्या, अशी समाजाची या ठिकाणी भावना आहे. आणि पाटबंधारे विभागाला बी या ठिकाणी आम्ही चेतावणी देतो की हे जर नाही केलं तर आपल्या विरुद्ध मोठं जनआंदोलन कळंबचं ऑफिस असेल, तुमचं नारंगावचं ऑफिस असेल त्या ठिकाणी करण्यात येईल किंवा तुमच्या ऑफिसला टाळे लावण्यात येईल, हे निदर्शनास आणून देतो आणि लवकरात लवकर याची त्वरित दुरुस्ती करून यावर निर्णय घ्यावा अशी विनंती.